नमस्कार, आपल्या कट्टा kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत. आज मी तुम्हाला अगदी सोपं आणि झटपट चिकन करून दाखवणार आहे. गडबडीत अचानक पाहुणे आले किंवा आपल्याकडे फार वेळ नसेल तर हे कुकरमध्ये होणारं चिकन अगदी वीस पंचवीस मिनिटात तयार होतं. गडबडीच्या वेळी अशी क्विक अँड इझी रेसिपी खूप उपयोगी पडते आणि चवही भन्नाट लागते बरं का. चला तर मग बघूयात. इथे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे आणि आपण त्याला मॅरिनेशन करूया. त्यासाठी मी इथे मीठ टाकत आहे, थोडी अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट आणि हळद टाकूयात. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर अशाच सोप्या पद्धतीने होणाऱ्या पण चवीला अतिशय भन्नाट लागणाऱ्या रेसिपीज पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे मला हळद थोडीशी कमी वाटते म्हणून मी थोडीशी आणखी टाकलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि छान मिक्स झालं की हे मॅरिनेट होण्यासाठी साईडला झाकून ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. इथे ग्रेव्हीसाठी मी थोडं अद्रक, लसूण, थोडासा कच्चा मसाला, यामध्ये चक्री फूल, जावित्री, दोन विलायची, लवंगा वगैरे घेतलेला आहे. तीन मोठे टोमॅटो आणि अर्धा ते पाऊण किलो कांदा मी चिरून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो चॉपरमधून वेगवेगळे बारीक करून घेणार आहे. काय आहे ना, श्रावण संपला, गणपतीही झाले, आता नवरात्र सुरू व्हायच्या आत नॉनव्हेज लवर्सना नॉनव्हेज खाऊन घ्यायचं असतं. ही रेसिपी खास त्यांच्यासाठी. तर तुमच्या घरी कोणकोणते बेत झाले मला कमेंट करून सांगा. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर ते जे आपले खडे मसाले होते ते मी यात टाकलेले आहेत. आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे.
इथे कांदा छान परतून झालेला आहे आणि मी यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. आता यामध्ये दोन चमचे धना जिरा पावडर, दोन चमचे चिकन मसाला आणि दोन चमचे लाल तिखट टाकत आहे किंवा आपल्या चवीनुसार लाल तिखट टाकावे आणि छान मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकत आहे, त्यामुळे चव अतिशय छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये मी चॉप केलेले टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो छान मऊ शिजवून घ्यायचे आहेत. आपण याला हलवले की थोडेसे झाकून ठेवूयात, म्हणजे टोमॅटो छान मऊ शिजतील. उघडून बघूयात. टोमॅटो छान मऊ शिजलेले आहेत. आता यामध्ये आपलं मॅरिनेशन झालेलं चिकन टाकूयात. चिकन छान हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. आता अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवूयात. आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत, कारण त्याला स्वतःचंच असं पाणी सुटतं आणि तेलही सुटतं. मी इथे साधारण ग्रेव्हीची भाजी करणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो, पण ही भाजी ग्रेव्हीची छान लागते रश्श्यापेक्षा. झालं. आता याला आपण झाकण लावून साधारणपणे एक शिट्टी झाली की बारा ते पंधरा मिनिटे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आहे खरा ट्विस्ट. आपण एक लाकडी कोळशाचा मोठा तुकडा गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. आता आपण झाकण उघडूयात. पहा रंग कसा अगदी सुरेख आलेला आहे आणि घमघमाट तर किचनमध्ये खूपच सुटलेला आहे. ग्रेव्ही देखील अतिशय छान झालेली आहे.
आपण चिकन शिजलंय का ते पाहूयात. चिकन अतिशय छान शिजलेलं आहे. तोपर्यंत आपला लाकडी कोळसा तापलेला आहे. एक स्वच्छ वाटी घ्यायची, त्यामध्ये हा लाकडी कोळसा चिमट्याने धरून अलगद सावकाश वाटीमध्ये ठेवायचा आणि ती वाटी उचलून भाजीमध्ये ठेवायची आहे. आता त्यावर अर्धा चमचा साजूक तूप घालायचा आहे. छान धूर सुटतो. झाकण लावून घट्ट ठेवायचं. कमीत कमी दहा मिनिटे तरी ते झाकण तसेच ठेवायचं, उघडायचं नाही. तयार आहे आपलं कुकरमध्ये होणारं झटपट असं स्मोकी चिकन. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.